हरलेले हरलेले हरलेले. नमस्कार मित्रांनो, संध्याकाळी सहा वाजले, आपण म्हशींका आलोय. हा हर्षद आहे, ती त्याची म्हैस आहे, हा याला दुसऱ्याचाच आहे. आम्ही धरून याला आणलाय, त्याची म्हैस फळाय उठली होती म्हणून आता आम्हाला तो याला म्हशीला लावायचा आहे, कारण पाचशे वाचवायचे आम्हाला. राम राम भावानो, आपण आलोय म्हशींक. मस्त म्हशीचा नाद नाही करायचा. हर्षदच्या माझ्या म्हशी घेऊन आलोय. दिवसभर आम्ही दोघंच होतो, लय कंटाळा आला. चिवडा आणला होता खायला, मस्त खाल्लाय. आता बघा या म्हशी सगळ्या आता आमच्या घरी चालवले आहे. बघू शकता किती म्हशी आमच्या. हा ह्याला आहे आमचा दुसऱ्याचा, म्हणजे आमच्या मशीनमध्ये आलाय. ही आमची लक्ष्मी एक नंबर आहे. ती एकदम हुशार आहे, लय गोड गोड आहे, गोड गोड आहे, गोड गोड आहे, गोड गोड आहे. आता लय भारी, तिला खाज व्हायला लय गोड वाटत, मस्त ती घाबरते आपल्याला. आता आम्ही दिवसभर, आता सहा वाजले. मित्रांनो गुड मॉर्निंग, ए गुड मॉर्निंग नाही गुड नाईट. आता संध्याकाळचा सहा वाजत आले, कारण इकडे हे आणि आम्ही हर्षान मी मशीन का आलोय. आणि आज मी अशा कला करू राहिले काही बाई, ही म्हैस आहे, ह्या म्हशी मागं आमचा ह्याला लागलाय पुरा हात धुवून, पण म्हैस काही उभी राहू राहिली नाही आणि तो याला तिच्या मागे लागू राहिला. आता आम्ही ना म्हशीला धरणार आणि याला उडायला लावणार. चला तर मग बघू आता काय कलाकार का. ए हर्षा
हो हो,
पूर्ण म्हशीला धरायला लावू राहिलो आम्ही. काय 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 या मला घाबर. या उडा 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 उडा, पुरा विषय चालू आहे आता. म्हैस आम्ही लावल्याशिवाय आता सुट्टी देत नाही. पुरा नाद कुळांचा धुळा. ही बघा पाहू राहिली कशी. ए हर्षा काही करती, म्हैस धरूनच राख आता, सुट्टी द्यायची नाही, सुट्टी द्यायची नाही. ए चाल जाय आता. दमला का रे तू? दमला दमला तू, दमला तू सुकाळीचे. अरे तुला तरी हाय, आम्हाला नाही. ए ती धर, चाल. दमतो लगेच, हा लगेच दमून गेला. हे बाई यांना एक इकडे धरली आणि मी एक धरली. दमायचं नसतं भाऊ, चाल वाघिने वाघिने, दमायचं नसतं. चाल चाल, ये ये ये, चाल चाल. कसा विषय, आम्ही म्हशींका गेलो अशाच कला करीत राहतो, मस्त विषय नाही. म्हशीवाल्याचा नाद करायचा नाही, म्हशीवाला काही करू शकतो. म्हैस आता दुसऱ्या याला कडून हा ह्याला दुसऱ्याचा आहे म्हैस माझी. पाचशे रुपये दुसऱ्या ह्याला द्यायला लागला असतं, फ्रीमध्ये काम केलंय, कारण तो ह्यालावाला मालकच नाही. आणि म्हैस भाऊची हसत आहे बघा सकाळी भाऊ. <laughs> फुलराडा पाचशे वाचवले आम्ही. फुलराडा म्हणजे विषय नाद कुळांचा धुळा. ए तुझी म्हैस लागू राहिली, तुला कसं वाटतं?
एकदम भारी.
नाद कुळा
म्हैस धुळा.
हा पुरा वातावरण एकदम संध्याकाळचे सहा वाजले, संध्याकाळच्या वातावरणात एक म्हैस आणि याला धरून ठेवलाय आम्ही. हा नाद कुळा, नाद करायचा नाही. अरे चाल ना, आवर ना. तू काय दमला का रे, दमला का रे, लगेच दमून जातो येड गांड्या.
हरले ले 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 हरले ले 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 हरलेले. नमस्कार मित्रांनो, संध्याकाळी सहा वाजले, आपण म्हशींका आलोय. हा हर्षद आहे, ती त्याची म्हैस आहे, हा याला दुसऱ्याचाच आहे. आम्ही धरून याला आणलाय, त्याची म्हैस फळाई उठली होती म्हणून आता आम्हाला तो याला म्हशीला लावायचा आहे, कारण पाचशे वाचवायचे आम्हाला, कारण तो मला पार्टी देणार आहे, हॉटेलहून येणार आहे, त्याच्यामुळे मी दुसऱ्याचा याला आणलाय, पण तो याला उडत नाही. मस्त आता म्हैस लावून द्यायचं, पण तो बाय हरलेले हरलेले उडल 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 हरलेले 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 हरलेले. म्हैस पळती पण तो उडत नाही. येड जावाय पाका पाका येड जावाय. तर मित्रांनो, तुम्ही पहिल्यापासून ब्लॉग बघा, एकदम खतरनाक आहे, म्हशीवाल्याचा ब्लॉग आहे, नाद करा. चला धूळ, आता सहा वाजले, वातावरण एकदम मस्त चाललंय. चला तर मग कसा वाटला ब्लॉग ते पण नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा विसरू नका.